नमस्कार, मी सौ उज्ज्वला दत्तात्रय परदेशी, कार्याध्यक्ष, इंदापूर तालुका महिला आघाडी, अजितदादा पवार गट. आज इंदापूरमध्ये जी सभा झाली त्या सभेत उत्तम जानकर या कुत्र्याने जी आमच्या आमदारावर टीका केली त्या टीकेचा जाहीर निषेध या ठिकाणी मी व्यक्त करते. तू 40 वेळा निवडणुका लढला तेव्हा कुठे एकदा मार्केट कमिटीवर निवडून आला आणि आमदार व्हायची स्वप्न बघतो. अर्ध्या दिवसाच्या छत्राखाली येऊन आमदार बघण्याची स्वप्न बघणारा कुत्रा तू आणि आमच्या आमदारांची बरोबरी करतो. ज्यावेळेस तुझा चांदापुरी येथे शेतकरी साखर कारखाना होता, तो कारखाना सुद्धा शेतकऱ्यांची बिले न दिल्याने दुसऱ्याला चालवायला द्यावा लागला. मार्केट कमिटीला ज्यावेळेस तू निवडून आला त्यावेळेस कार्यकर्त्यांकडून घेतलेले पैसे सुद्धा तुला देता आले नाही आणि तू आमच्या आमदारांची बराबरी करायला निघाला. तुझी लायकी काय आहे हे आम्ही महिला भगिनी तुला लवकरच दाखवून तर देणारच आहोत, पण तू त्याआधी तालुक्यात येऊन एकदा आमच्या महिला भगिनींसमोर आज जे वाक्य बोलला ते बोलून दाखवण्याची तू तयारी ठेव. अरे नालायका, एवढंच काय, पण तू देवस्थानाच्या जागा सुद्धा भडकवल्यास, म्हणजे तुला तुझी जागा नरकात सुद्धा नाही हे आम्हाला या ठिकाणी सांगायला तू लावू नको. आणि तू इंदापूर तालुक्यात येऊन पुन्हा एकदा आज जो वाक्य बोलला तो आम्हा महिला भगिनींसमोर बोलून दाखव. नाही तुला चोळी बांगडीचा आहेर करून दाखवला तर आमदार दत्तात्रय मामा भरणे यांचा कार्यकर्ता म्हणून नाव लावणार नाही.